नमस्कार, मी संजय परब. बित्तम बातमीच्या या खास कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा विषय आहे मुंबई गोवा हायवेची दयनीय अवस्था आणि मंत्र्यांची पुन्हा एकदा पाहणी. मंत्री शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम खात्याचे ते मंत्री आहेत, त्यांनी कालच या महामार्गाचा दौरा केला. पनवेल ते पळस्पे फाटा आणि पळस्पे फाटा ते रत्नागिरीच्या हातकंब्यापर्यंत हा सगळा त्यांनी प्रवास केला आणि पुन्हा एकदा रस्त्याची पाहणी केली. का रस्त्याची पाहणी केली? तर इतर मंत्री यापूर्वीच्याही का राज्य का कालावधीत इतर मंत्री येत होते, जसे रवींद्र चव्हाण येत होते, अन्य मंत्री येत होते. सार्वजनिक बांधकाम ज्यांच्याकडे आहे ते प्रत्येक मंत्री गणपती येण्यापूर्वी हा महामार्गाची पाहणी करतो. गेली 17 वर्ष तसंच चालू आहे, सेम चालू आहे, हे सगळं तसंच चालू आहे. याचं कारण म्हणजे गणपतीत मोठ्या संख्येने चाकरमानी येतात आणि ही सगळी वोट बँक आहे, म्हणजे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ही वोट बँक आपल्या हातून सुटून जाऊ नये आणि त्या ह्या मार्गाने, ह्या महामार्गाने काय होईना, तो महामार्ग झाला नाही तरी चालेल, पण ह्या महामार्गावर आपण गणपतीला गेलो आणि पाहणी केली, तात्पुरते रस्ते बुजवले काही लोक शांत होतील आणि पुन्हा एकदा पुढच्या वर्षासाठी आपण ह्या दौऱ्यावर जायचं आणि पुन्हा तीच करायचं, तीच कहाणी, तेच सगळं काय, पुन्हा पुन्हा तेच. पण हा रस्ता काही होत नाही. गेली 17 वर्ष त्याची कहाणी हीच आहे. आणि आता हे जे नव्याने ज्यांनी कार्यभार घेतला आहे सार्वजनिक बांधकाम मंत्रीचा, भाजप आणि शिवसेनेच्या शिंदेच्या ह्याच्या आणि राष्ट्रवादीचे जे सरकार आहे ह्याच्यात ह्या कार्यकाळीत ते सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. आता त्यांनी वेगळं काय केलं, तर त्यांनी पनवेलपासून ते हातकंब्यापर्यंत दौरा केला. संबंधित अधिकाऱ्यांचं त्यांची फौजफाटा होते, मीडिया होता, प्रेस कॉन्फरन्स घेतल्या आणि ज्या आधीच्या मंत्र्यांनी सांगितलं तेच सांगितलं. पण हे सांगत नाही आहेत की रस्ता कधी होणार, कारण की ह्यांनाच माहिती नाही रस्ता कधी होणार आहे. कारण की आतापर्यंत ह्या रस्त्यावर आता गेल्या 17 वर्षात आतापर्यंत जवळपास 17,000 कोटी खर्च झाले. 17,000, इमॅजिन करा, चांद्रयान मोहीम 3मध्ये 615 कोटी खर्च झाले. म्हणजे 17,000 कोटीमध्ये किती वेळा चंद्रावर आपण यान गेलं असतं, तर तब्बल 6-7 वेळा चंद्रावर जाऊन माणसं परत आली असती आणि ती मोहीम यशस्वी झाली असती. पण मुंबई गोव्याची ही मोहीम यशस्वी होत नाही. अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे राज्यासाठी सुद्धा आणि कोकणासाठी सुद्धा. पण राज्य सरकारला काही जाग येत नाही. आता गंमत सांगतात की शिवेंद्र राजे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ते म्हणतात की 200 कोटीचा एक नवीन प्रस्ताव आम्ही तयार केला आहे आणि तो केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठवला आहे, ते यावर विचार करतील आणि 200 कोटी खर्च होतील. पण स्वतः नितीन गडकरी यांनीच सांगितलं आहे की फक्त 200 कोटीच नाही आहे की ह्या आत्ता जो 17,000 कोटी लागला ती आणखी 3,000 म्हणजे जवळपास 3,000 ते 3,500 कोटी लागणार आहे. म्हणजे जवळपास 19,669 कोटी खर्च आहे. म्हणजे अजून आता 2026ची जी डेडलाईन देत आहेत, पण आपण याआधीही बोललो होतो की 2026मध्ये हा रस्ता होणं कदापि शक्य नाही. तो 2028मध्ये येईल. आणि नितीन गडकरी हे जे ज्याप्रमाणे म्हणतायत की ह्या रस्त्याला 19,669 कोटी खर्च येणार आहे, म्हणजे बघा, म्हणजे ह्या रस्त्याची सुरुवातीची बजेट किती होतं तर 3,500 कोटी, म्हणजे किती पटीने आज ह्या रस्त्यावर खर्च झाला आहे आणि तरी हा रस्ता तयार होत नाही. याची लोकप्रतिनिधींनी काय लाज लज्जा नाही आहे, जनतेलाही काही वाटत नाही आहे. फक्त काही पत्रकारांनी, म्हणजे विशेषतः SM देशमुखसारख्या पत्रकारांनी रायगडमध्ये सातत्याने हे मुंबई गोवा हायवेचं आंदोलन सातत्याने लावून धरलं. ओवेसी नावाचे जे या सामाजिक कार्यकर्ते होते त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल करून हा विषय लावून धरला. त्यामुळे किमान हायकोर्टाने फटकारे मारल्यानंतर तरी सरकारला जाग आली. पण सरकार कसं निबर कातडीचं असतं, त्यांना कितीही त्यांच्यावर कोणी सरकार हायकोर्टाने ताशेरे ओढा, आंदोलनातनं लोकांनी आक्रोश करा, पण त्याच्यावर काही फरक नाही पडत. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मुंबई गोवा हायवे आहे. पुन्हाच शिवेंद्र राजेंनी ते सगळं पाहिलं, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ते म्हणतात की 200 कोटीचा एक प्रस्ताव आहे, तो कशाला 200 कोटी लागणार आहेत, तर ते कशेडी घाट आणि तो जो काय इंदापूरचा जो पट्टा आहे जो अपुरा राहिला रत्नागिरी, तो त्यांना पूर्ण करणार. पण रायगडचं काय, रायगडमध्ये इतकी भयंकर अवस्था आहे, म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गाचं काम झालं आहे, रत्नागिरीचं काम थोडंसं बाकी आहे, ह्या हातखंबा आणि ह्या परिसरात बाकी आहे, पण रायगडचा सगळ्या खड्ड्यात गेलेला आहे. मग कुठले 200 कोटी, म्हणजे अजून 3000 कोटी लागणार आहे आणि ह्याच्यासाठी, आणि आणखी 3-4 वर्ष लागणार आहेत. आणि तरीही सरकार खोटं बोलतं आहे. जसं इतर गोष्टींबाबत हे सरकार खोटं बोलतं आहे, तसंच ह्या रस्त्याच्या बाबतीत खोटं बोलतो आहे. पण सरकारला काय त्याचं वाटत नाही, खोटं बोलण्यातच त्यांना आनंद वाटतो आहे. दिलेल्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा विधानसभेत खोटी दिली जातात आणि त्याच्यावर म्हणजे तारांकित प्रश्न असू दे किंवा लक्षवेधी सूचना असू दे, तिथेही थातुरमातुर उत्तरं देऊन वेळ काढला जातो. तर इथे साध्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सरकार कुठली उत्तरं देणार आहे, तर सरकारकडे ह्यावर उत्तर नाही. हा रस्ता काही पुढच्या 3 वर्षात तयार होत नाही आणि हे बजेट आणखी 3000 कोटींनी वाढणार आहे, हे दस्तूर खुद्द गडकरींनी सांगितल्यामुळे कोकणातल्या माणसांची ही जी काही दैना झाली आहे या रस्त्यामुळे, कोकणातली जवळजवळ 3500 माणसं गेलेली आहेत आणि त्याच्यापेक्षा दुप्पट म्हणजे जवळपास 6000 माणसं आज जायबंदी झालेली आहेत. त्यांच्या नशिबी हेच भोग येणार आहे, कारण ह्या सरकारला ह्या महामार्ग लवकर पूर्ण व्हावा असं वाटत नाही. नमस्कार.